तर छबीलचं काय करायचं आपण?
अभिनेत्री kranti redkar हिने तिच्या अभिनयाने व उत्तम नृत्यशैलीने मराठी सिनेसृष्टीमध्ये स्वतःचं स्थान निर्माण केलं आहे. kranti redkar कायमच सोशल मीडियावर कोणत्या ना कोणत्या कारणामुळे चर्चेत राहते. विशेषतः ती त्यांच्या लेकींमुळे चर्चेत असते. क्रांतीला जुळ्या मुली आहेत. जिया व जायदा अशी तिच्या मुलींची नावं आहेत. क्रांती नेहमीच तिच्या मुलींमुळे विशेष चर्चेत असते. सोशल मीडियावर क्रांती नेहमीच सक्रिय असते. ट्रेंडिंग रील्स शेअर करत ती नेहमीच चाहत्यांच्या संपर्कात राहण्याचा प्रयत्न करत असते. सोशल मीडियावर क्रांती तिच्या मुलींबरोबर धमाल मस्ती करतानाचे अनेक व्हिडिओज शेअर करत असते. अशातच नुकताच क्रांतीने सोशल मीडियावर एक व्हिडिओ शेअर केला आहे. क्रांती या व्हिडिओमध्ये तिची लेक छबीलबद्दल बोलताना दिसत आहे. तर या व्हिडिओत क्रांतीने swami samarth यांच्याबद्दलही सांगितलं आहे. चला तर पाहूयात क्रांती व्हिडिओमध्ये नक्की काय म्हणाली आहे ते.
बरं
Mama wish I have my birthday.
बरं, हां, आहे ना. तर छबीलचं काय करायचं आपण? So I have this habit ना की देवा, आपण थकून बसत असताना वगैरे नाही का असं स्वतःलाच म्हणतो, देवा ईश्वरा पांडुरंगा स्वामी समर्थ महाराजा कुठे आहेस तू, असं एक आपण म्हणतो ना. आणि तुम्ही म्हणता की नाही, मी म्हणते because लहानपणापासून आई स्वामी भक्त, मम्मी सुद्धा आणि ते सगळं. सो मी त्या दिवशी असंच म्हणाले की देवा ईश्वरा पांडुरंगा स्वामी समर्थ महाराजा कुठे आहेस तू. तर छबील मागे खेळत होती. I didn't even know she is playing there. आणि छबील मागून म्हणते, भिऊ नको, मी तुझ्या पाठीशी आहे. I have no idea तिला हे का सुचलं असं बोलावं असं किंवा काय, बट she says भिऊ नको, yeah you hold my hand, भिऊ नको, मी तुझ्या पाठीशी आहे, is what she said.
Mama, should I hold her?
जे स्वामी भक्त नाहीत किंवा ज्यांना माहिती नसेल ते त्यांचं मेन मुख्य वाक्य आहे, प्रेरणादायी वाक्य की भिऊ नको, मी तुझ्या पाठीशी आहे. तर कुठे आहात स्वामी म्हटल्यावर आमची छबील बोलली, भिऊ नको, मी तुझ्या पाठीशी आहे. Thank you Chhabil. स्वामी बोलतात लहान मुलांच्या तोंडून, बाकी काही नाही.
क्रांतीने या व्हिडिओमध्ये म्हटलं आहे की सर्वसामान्यांप्रमाणे ती सुद्धा थकल्यानंतर देवांची नावं घेत असते व ती स्वामी भक्त असल्याने आवर्जून स्वामींचा उल्लेख करत असते. असं तिने एकदा थकून बसली असताना स्वामींच्या नावाचा उल्लेख केला व म्हणाली, स्वामी महाराज कुठे आहात तुम्ही? यावर तिची लेक छबील म्हणाली, भिवू नकोस, मी तुझ्या पाठीशी आहे. छबीलच्या तोंडून हे शब्द ऐकल्यानंतर क्रांतीला आनंद झाल्याचं व्हिडिओत पाहायला मिळत आहे.
मराठी चित्रपटसृष्टीतील लेटेस्ट अपडेट्स आणि गॉसिपसाठी आमच्या चॅनेलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकन दाबायला विसरू नका.